नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आता मी आपल्याला वाळवणीसाठी म्हणजे उपवासाचा वाळवणीचा एक पदार्थ दाखवणार आहे, साबुदाणा बटाटा चकली. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. हे मी एक मोठी वाटी साबुदाणा चांगला 8 तास भिजवून घेतला आहे. हा बघा, छान अगदी फुलला आहे, एकदम मस्त झाला आहे असा असा हा साबुदाणा घेतला आहे. त्याच्यासाठी मी 3 बटाटे घेतले आहेत. कमी जास्त आपण याच्यात प्रमाण करू शकतो, आपण इथे घेतल्यावर कमी जास्त प्रमाण करू शकतो. त्यानंतर त्याच्यात घालण्यासाठी म्हणून मीठ, जिरं, लाल तिखट, साखर आणि जिरा पावडर. हे उपवासासाठी करायचं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात हिंग, हळद वगैरे आपण वापरणार नाही आहोत. हे उपवासाचेच सगळे पदार्थ आहेत. एक तर ओली मिरची चालते किंवा लाल तिखट चालतं, पण मी लाल तिखट घालणार आहे. रंगही छान येतो आणि चवही छान येते. आणि हिंग वगैरे घालायचं नाही, हिंग धना पावडर वगैरे काही घालायची नाही. एवढंच आपलं साहित्य आहे. आता मी प्रथम काय करणार आहे तर हे बटाटे हे उकडून घेतलेले आहेत, हे मी किसून घेणार आहे आणि मग पुढे तुम्हाला पीठ मळून दाखवते. आता हे बटाटे उकडून किसून घेते. साबुदाणा समजा आपल्याला जास्त वाटला तर आपण उरवू शकतो, त्याचं दुसरं काहीतरी करू शकतो. फेण्या पण दाखवायच्या आहेत तुम्हाला, पळी फेणी, पळीन पडायच्या म्हणून नाही, चमच्यानं पडायची म्हणून पळी फेणी. हे बघा, छान असे बटाटे मस्त किसून घेतलं की त्रास होत नाही. हातानं समजा मळून घेतलं तर कुठेतरी गाठी राहतात आणि त्या चकली पात्रातून मग पडत नाहीत, त्याच्यामुळे हे असं करून घ्यायचं. आपला हात किसणार नाही, इकडे दक्षता घ्यायची. छानपैकी बटाटा आपण किसून घेतला आहे. त्याच्यावरच मी आता साबुदाणा घालणार आहे. साबुदाणा थोडा मी आधी उरवणार आहे, जरा मला जास्त वाटतोय म्हणून थोडा उरवणार आहे. तो काय उरला तर खीर वगैरे सुद्धा करता येते, लागला तर घालणार आहे, नाहीतर उरवणार आहे. आता त्याच्यात मी साहित्य म्हणजे मीठ घालणार आहे, चवीप्रमाणे मीठ असं हातानं घातलं की आपल्याला अंदाज समजतो आणि आपण पीठ कालवून झाल्यावर बघू शकतो. त्यानंतर ही साखर घालणार आहे. तिखट पदार्थ म्हटला की साखर हवी आणि साखरेने छान एक वेगळी चव येते. ही जिरा पावडर आहे, थोडं जिरा पावडर आणि थोडं अखंड जिरं, म्हणजे ते दाताखाली जरा छान येतं म्हणून हे अखंड जिरं पण घालणार आहे. आणि लाल तिखट, तिखटसुद्धा आपल्या आवडीनुसार घालायचं आहे, कमी जास्त. जनरल उपास म्हटला की काय अति तिखट घालत नाही कोण, त्याच्यामध्ये बेताचंच तिखट घालायचं आहे. उपासाचा पदार्थ म्हटल्यावर तो अति तिखट कोण करत नाही असं. आणि आता हे छान असं आपण मळून घेणार आहोत.
एकदम छान. ह्याचे वडे सुद्धा छान होतील आता करायचं म्हटलं तर. वडे मी तुम्हाला मागे दाखवलेच आहेत. असे वाळवणीचे सुद्धा वडे होतील. वडे करून ठेवायचे आणि आयत्या वेळी तळायचे. हे बघा, असं छानपैकी मळून घ्यायचं. मी पीठ असं चांगलं कालवून घेतलंय. हे बघा असं. आणि आता ह्याच्यातलं मी साच्यात भरलंय. आता तुम्हाला चकल्या पाडून दाखवते. थोड्या चकल्या करता येतील, थोड्या वाटलं तरी असे वडे थापून वाळवले तरीही ते छान तळता येतात आपल्याला. असंही करता येतं. दाखवते तुम्हाला आता. हे बघा, या छोट्या छोट्याच काढायच्या. रिंग रिंग सुद्धा केल्या तरी हरकत नाही, कारण काही वेळा ह्या चकल्या तुटतात. मग आपण छोट्या रिंग केल्या तरीही हरकत नाही. अत्यंत सावधपणे करायला लागतं, कारण त्याच्यात साबुदाणा असल्यामुळे ही चकली तुटते. पण लहान लहान झाल्या तरी काही हरकत नाही. की तुकडा झाला तरीसुद्धा आपण तो तळू शकतो. अशा आता मी सगळ्या करून घेते. हे बघा कसं छान आता चांगल्या चकल्या पडायला लागल्या आपल्या. फार मोठ्या करायच्या नाहीत, छोट्या छोट्याच करायच्या. आणि ते जवळ धरायला लागतं चकली पात्र. साबुदाणा आत असल्यामुळे ते पटकन तुटतं. तुटलं तरी काही हरकत नाही, आपण तुकडेही तळू शकतो, तेही चालतंय.
ह्याच पिठाचे 4 वडे पण तुम्हाला करून दाखवते. छान होतात वडेसुद्धा, छान होतात. वडे करून वाळवायचे आणि मग ते तळायचे. छान होतात, छान कुरकुरीत, वाळतातही चटकन आणि लागतातही छान. आता मी तुम्हाला हे पण दाखवते, मी वडे करूनही दाखवते. पातळ करायचे, अति जाड करायचे नाही, म्हणजे वाळत पण नाही आणि तळत पण नाही, त्याच्यामुळे असे पातळ पातळ करायचे आणि छान उन्हात वाळले की कुरकुरीत तळतात, लागतात छान खायला. असे करून घेते 5-6. म्हणजे हाही प्रकार तुम्हाला एक दाखवला. कोणाला चकली नाही जमली तर हेही करू शकतो. चकल्या मात्र अशाच होतात बारीक बारीक, त्यात साबुदाणा असतो त्याच्यामुळे ते तुटतो, त्याच्यामुळे चकल्या अशा आपण मोठ्या मोठ्या पाडू शकत नाही, भाजणीच्या चकल्या करतो तशा. असे मी आहेत ते 5-6 वडे करून घेते. बटाट्याच्या केलेल्या चकल्या ह्या बघा छान आता खुडखुडीत एकदम वाळलेल्या आहेत. आता आपण ते तळून बघूया कशा झाल्या आहेत त्या. त्याच्यासाठी मी तेल तापत ठेवलेलंच आहे. हे बघा तेल तापलेलंच आहे. आता मी तेल तापलेल्या तेलात त्या चकल्या सोडणार आहे आणि तळून काढणार आहे. त्या फार मोठ्या फुलत नाहीत, पण खायला छान कुडकुडीत लागतात. हे बघा अशा तळून दाखवते तुम्हाला, कुडकुडीत खायला एकदम मस्त. त्यातला साबुदाणा चांगला तळायला लागतो, त्याच्यासाठी मंद गॅसवर तळायचं, नाहीतर साबुदाणा कच्चा राहिला तर दाताखाली मिळतो तो आणि चावायला वेळ लागतो. अशा तळायच्या. आणि कोण पाहुणं रावणं आलं किंवा उपास असेल कोणाचा तर उपासाला द्यायलाही छान. उपासाची चकली असल्यामुळे हा एक वडा दाखवते तळून, त्याच्यातच मी तुम्हाला 4 वडे करून दाखवले होते. कुरकुरीत.
हा बघा, फुगतोय तो सुद्धा व्यवस्थित, छान फुगलाय बघा. म्हणजे असेही आपण वडे करून ठेवू शकतो आणि तळू शकतो अगदी आयत्या वेळी बा. फक्त याच्यात दाण्याचं कूट घातलेलं नाही आहे. आपण जेव्हा ओल्या साबुदाण्याचे वडे करतो तेव्हा आपण त्याच्यात दाण्याचं कूट घालतो. ह्याच्यात आपण दाण्याचं कूट घातलेलं नाही तरीसुद्धा ते छान झालेले आहेत. हा बघा असा फुलतोय तो व्यवस्थित. हा बघा, त्याच्यामुळे वडेही छान होतात आणि चकल्याही छान होतात. फक्त तळायचं व्यवस्थित मंद आचेवर, नाहीतर ते कच्चं राहतं आतून. किती सुंदर तळले जात आहेत ते आणि छान फुलतायत ते. व्हिडिओ नक्की बघा आणि करूनही बघा. नुसता व्हिडिओ बघण्यापेक्षा ते करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा पण. आता मी बास करते, तुम्हाला दाखवण्यापुरेसं तळलंय. असं हे आपलं साबुदाणा बटाट्याची चकली आपण जी केली होती ती अशी सुकून तयार आहे. ही बघा, दिसते आत्ता ती छोटी, पण फुलल्यावर ही बघा अशी होते. ही आता ही तळलेली आहे. ही बघा एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी आहे. त्याच्यातच मी वडेसुद्धा 2-4 केले होते, ते सुद्धा हे बघा किती कुरकुरीत आणि खुसखुशीत आहेत ते. असं हा माझा व्हिडिओ, मी कसं काय केलं आहे, साबुदाणा किती घेतला, बटाटे किती घेतले, हे सगळं बघा कसं कसं केलं आहे ते. तुम्ही आता उन्हाळा सीझन आहे, तुम्हीही हे सगळं करून बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.